महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. वरून पाहिलं तर या फक्त गाव नगरांचा प्रश्न वाटतो, पण प्रत्यक्षात या निवडणुका राज्याच्या भविष्यातील राजकीय दिशेला आकार देणाऱ्या आहेत. कारण या निवडणुकांमागे प्रत्येक पक्षाचं वेगळं गणित, वेगळं लक्ष आणि वेगळ्या रणनीती दिसत आहेत. सगळ्यात आधी महायुतीकडे पाहिलं तर भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांकडे एकच उद्दिष्ट आहे: स्थानिक सत्ता जिंकून पुढच्या मोठ्या निवडणुकांसाठी, विशेषतः 2029च्या विधानसभा निवडणुकांसाठी पायाभरणी मजबूत करायची. म्हणूनच तुम्ही पाहाल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून ते उपमुख्यमंत्रींसारखे मोठे नेते सुद्धा अगदी लहान नगर परिषद, पंचायत समितीत थेट प्रचारासाठी मैदानात उतरत आहेत. भाजप खास एक पद्धत वापरते. वरच्या स्तरावरील नेते थेट लोकांशी संपर्क करतात. लोकांशी संवाद साधणं, तक्रारी ऐकणं यामुळे विश्वास तयार होतो. त्यांचा बालेकिल्ला मुंबई, ठाणे, पुणे आणि मराठवाडा क्षेत्र आहे. या भागात भाजपची लोकांशी संपर्क साधण्याची क्षमता जोरदार दिसते. मात्र ग्रामीण भागात अजित पवार गटाच्या पकडामुळे काही भागात त्यांचा प्रभाव तुलनेने कमी पडतो. शिवसेना शिंदे गटाचं चित्र थोडं वेगळं आहे. ते स्वतःला खरी शिवसेना म्हणून सिद्ध करण्याच्या प्रयत्नात आहेत. कोकण आणि मुंबईच्या सभोवतालच्या भागात त्यांचा बालेकिल्ला आहे, म्हणूनच या भागात त्यांचा प्रभाव मजबूत आहे. पण राज्यभर एक समान ग्राउंड फूट नसल्यामुळे काही ठिकाणी पिछाडीवर आहेत. अजित पवार गटाचा फोकस त्यांच्या पारंपरिक ग्रामीण मतदारांवर आहे. बारामती, सांगली, सातारा आणि ग्रामीण महाराष्ट्र हे त्यांचे क्षेत्र आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या ठिकाणी त्यांची जुनी राजकीय रूट्स महत्वाची आहेत. मात्र शहरी भागात त्यांचा प्रभाव तुलनेने कमी पडतोय, जिथे भाजप आणि शिंदे गट अधिक सक्रिय आहेत. आता जर आपण विरोधकांकडे वळलो, म्हणजेच काँग्रेस, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, तर त्यांची भूमिका पूर्णपणे वेगळी दिसते. हे पक्ष सतत आरोप करतात की महायुती प्रशासनाचा वापर करून निवडणुका ढकलल्या जात आहेत, मतदार यादी बदलल्या जात आहेत, आरक्षण हा राजकीय मुद्दा बनवला जात आहे आणि निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता नाही. त्यांच्या दृष्टीने हा फक्त सत्ता मिळवण्याचा लढा नाही, तर निवडणूक प्रक्रिया विश्वासार्ह आहे का हा प्रश्न आहे. पण दुसरीकडे हे सुद्धा खरं आहे की विरोधकात मोठ्या नेत्यांची स्थानिक पातळीवरील उपस्थिती तितकी तीव्र दिसत नाही. काँग्रेसचा बालेकिल्ला नागपूर, औरंगाबाद आणि कोकणातील काही ग्रामीण भाग आहे. मात्र प्रचार उशिरा सुरू होतो असल्यामुळे काही भागात त्यांचा प्रभाव कमी पडतो. उद्धव ठाकरे गटाचा बालेकिल्ला मुंबई, ठाणे आणि उपनगरात आहे. त्यांचा कॅम्पेन भावनिक आणि ब्रँड बेस आहे, पण प्रत्यक्ष ग्राउंड फूट खूप कमी आहे. मोठे नेते कमी सक्रिय आहेत, स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्क मर्यादित आहे. अखेर निर्णय मतदारांचा आहे. मतदारांना जमिनीवरची कामगिरी महत्वाची वाटते की मोठी भाषणं, प्रशासनाचं वर्चस्व प्रभावी पडतं की स्थानिक नेतृत्व? हा प्रश्न प्रत्येक गावात आणि प्रत्येक नगर परिषदेच्या निकालात दिसणार आहे. मग आता खरा प्रश्न असा उरतो, या स्थानिक निवडणुका महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला घेऊन जाणार? जमिनीवरचे प्रयत्न की राजकीय आरोप? आणि तुमच्या मते कोणता पक्ष या निवडणुकांमध्ये खरी पकड बनवू शकतो? तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.